Brought to you by Tecno Camon thirty series.
दोन हजार चोवीसची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी पार पडलेली आहे. एकतीस उमेदवार रिंगणात दाखल असले तरी प्रामुख्याने लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार omraje nimbalkar व महायुतीचे उमेदवार archana patil यांच्यात झालेली आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया जनतेचा कल कोणाच्या बाजूने आहे. सर, निवडणूक पार पडली आहे, जनतेचा कल काय म्हणतो, या निवडणूक कसं पाहताय आपण?
धाराशिव म्हणजेच osmanabad lok sabha मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. सहा विधानसभा मतदारसंघाचा जर आपण सत्तेच्या सारेपाटावर विचार केला तर सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. म्हणजेच या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, स्वतः महायुतीचे जे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांचे पती म्हणजेच तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, बार्शी विधानसभेचे आमदार राजेंद्र राऊत, औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार, उमरगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ज्ञानराज चौगुले हे पाच आमदार हे महायुतीचे आहेत. याशिवाय धाराशिव जिल्ह्यातील शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे आणि पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण, म्हणजे तब्बल आठ आमदार, एक मंत्री, एक माजी राज्यमंत्री, माजी राज्यमंत्रीमध्ये बसवराजजी पाटील आणि एक माजी खासदार रवींद्र गायकवाड. सत्तेच्या सारीपाटावरील हे जर संख्याबळ पाहिलं तर महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांचं पारडं मोठ्या प्रमाणात कागदावरती जड होतं. त्यामुळे या मतदारसंघात अर्चनाताई पाटील सहजगत्या निवडून येणं आवश्यक होतं असं या मतदारसंघातलं चित्र होतं.
निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढणं अपेक्षित होतं व कोणत्या मुद्द्यावर लढली गेली?
निवडणूक या लोकसभा मतदारसंघातले प्रमुख मुद्दे होते की धाराशिव, सोलापूर, तुळजापूर हा जो रेल्वे मार्ग होता तो रेल्वे मार्ग एक प्राधान्याने पूर्ण होणं गरजेचं होतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनचा एक प्रमुख विषय होता की कृष्णा खोऱ्याचं एकवीस टी एम सी पाणी या धाराशिव जिल्ह्यामध्ये येणं अपेक्षित आहे आणि त्यासाठीचं काम प्रगतीपथावर होणं, त्या मुद्द्यावर ही निवडणूक होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या जिल्ह्यामध्ये औद्योगिक प्रगती होणं अत्यंत आवश्यक आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी मोठ्या प्रमाणात औद्योगिक संधी या जिल्ह्यात आणणं,
या मुद्द्यावरती निवडणूक लढवली गेली का?
परंतु या कोणत्याही मुद्द्यावर निवडणूक लढली गेली नाही.
तर जे मुद्दे कधीच पाच वर्षामध्ये चर्चेले नसतात ते मुद्दे वैयक्तिक मुद्दे ह्या निवडणुकीत दिसून आले. त्याच्यामध्ये राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे यांचे जे पारंपरिक वैमनस्य आहे, ओमराजेंचे वडील omraje nimbalkar यांची हत्या, त्या संदर्भातलेच पुन्हा मुद्दे तेच या निवडणुकीत आले. त्याच्यानंतर वैयक्तिक हेवेदावेच आले. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या तेरणा ट्रस्टचा विषय पाच वर्ष कधीही चर्चेला जात नाही त्या तेरणा ट्रस्टचा विषय पुन्हा या लोकसभेत आला. तेरणा ट्रस्टचा विषय हा या जिल्ह्याच्या दृष्टीनं तर काहीच कामाचा नाही, म्हणजे ती एक वैयक्तिक संस्थाच आज झालेली आहे. तरी देखील सर्वात जास्त चर्चा झाली तेरणा ट्रस्टवर. जो तेरणा साखर कारखाना महाराष्ट्रातला द्वितीय क्रमांकाचा साखर कारखाना, तो आता ऍक्च्युली विकला गेला खाजगी उद्योग उद्योजकाला, म्हणजे अवसायनात निघून त्या तेरणा कारखान्यावर बी अर्धी निवडणूक चर्चेली गेली की ज्याच्यात आता काहीच तथ्य राहील नाही ज्या तेरणा साखर कारखान्यात, तर तो आता वैयक्तिक मालकीचा कारखाना झाला. ट्रस्ट ही बी वैयक्तिक मालकीचा विषय आहे. म्हणजे असे जे बिना कामाचे किंवा जे फाजूल विषय पुन्हा चर्चेले गेले आहे, त्यामुळे महत्वाच्या विकासाच्या प्रश्नाला या निवडणुकीच्या प्रचारामधून बगल दिल्याचं दिसून आलं.
मतदारावर किती पद प्रभाव पडला त्या गोष्टींचा?
मतदार मतदार ऍक्च्युली मतदार विकासाच्याच मुद्द्याकडे आतुरतेने पाहत होता की या जिल्ह्यामध्ये जे एकवीस टी एम सी पाणी आहे त्याच्यासाठी चर्चा व्हावी, त्यानंतर रेल्वेचा विषय प्राधान्याने मार्गाला लावावा याच्यासाठी चर्चा व्हावी. आणि ह्या धाराशिव जिल्ह्याचे आणखीन एक स्वप्नपूर्ती झालेली आहे की या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय व्हावं ही या जिल्हावासियांची अनेक वर्षापासूनची मागणी या सरकारमध्ये पूर्ण झाली. त्याच्यामध्ये आणखीन काय सुधारणा व्हावी आणि करावी या लोकप्रतिनिधींनी याविषयी लोकांना अपेक्षित होती, पण या विषयावर कुठलीच चर्चा झालेली नाही.
मतदार कोणाला जनतेचा कौल मिळेल असं वाटतं आपल्याला?
कागदावरती जर आपण संख्याबळ मिळवलं तर महायुतीचे उमेदवार archana patil यांना कौल मिळाला पाहिजे, परंतु वातावरणात कारण याशिवाय संख्याबळ तर महायुतीचं मोठं आहेच, पण देशाचे पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीचे नेते नरेंद्र मोदीजी यांची या ठिकाणी एक मोठी सभा झालेली आहे आणि त्याचा इफेक्ट सगळा जर पाहिला आपण तर महायुतीचे उमेदवार archana patil त्या ठिकाणी निवडून येणं हे अपेक्षित आहे.
जनता कोणाला साथ देईल असं वाटतं आपल्याला? अपेक्षित आहे हे ठीक आहे.
नाही, थोडे विकासाचे मुद्दे भरकटले आणि खाजगी विषयावरती मोठ्या प्रमाणात प्रचार झाला, वैयक्तिक विषयावरती प्रचार झाला, त्याच्यामुळं हे निवडणूक पुन्हा अनेक विषयाकडे वळली की ज्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा विषय होता, त्यानंतर दोन वर्षाची जी भारतीय जनता पार्टी किंवा एन डी एचं जे सरकार केंद्रामधलं होतं त्याची अँटी इन इन्कम्बन्सी म्हणतो आपण, त्याचा फायदा मला वाटतं की परत शेवटच्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जे होते omraje nimbalkar यांना झालेला दिसून येतोय.
महायुतीची तगडी फौज असल्यामुळे महायुतीचे उमेदवार archana patil यांना याचा फायदा होईल असं काही पत्रकारांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार राजभाऊ वैद्य आहेत. भाऊ, निवडणूक लढवली गेली, चार जूनला निकाल आहे, जनता कोणाला कौल दिला असं आपल्याला वाटतं?
एकंदर जर निवडणुकीतले आपलं वातावरण जर पाहिलं तर omraje nimbalkar निवडून येतील असं असं एक मला वाटतं. कारण एक तर नरेंद्र मोदीवर लोकांचा राग होता. महागाई वाढ असो, पेट्रोल वाढ असो किंवा गॅस सिलेंडरची महागाई असो, त्यामुळे लोकांचा तो तो एक राग होता. त्यात पुन्हा मराठा आरक्षण, मराठा आरक्षणचं पण त्यात एक आहे मुद्दा की कारण भाजपला ते सोसावं लागतं, म्हणजे त्याचा परिणाम मराठा आरक्षणाचा. या सगळ्यामुळे मला वाटतं omraje nimbalkar निवडून येतील. एकंदर ह्या निवडणुकीमध्ये
त्यांची त्यांची जमेची बाजू काय असेल? महायुतीचे उमेदवार archana patil जमेची बाजू काय किंवा ड्रॉबॅक्स त्यांचे काय आहेत?
जमेचे जमेची बाजू जर बघितली महायुतीच्या बाजूने, अर्चनाताई पाटलाच्या वतीनं, तर लोकप्रतिनिधी सगळे अर्चनाताई पाटील यांच्या सोबत आहेत. आमदार असो, तिथले पालकमंत्री असो, पालकमंत्री अगोदर नाराज होते, पुन्हा त्यांनी बरोबर मॅनेज केलं, ते बरोबर मॅनेज झाले. पुन्हा सगळे लोकप्रतिनिधी अर्चनाताई पाटील यांच्या सोबत होते, परंतु जनता जनता ज्या मुद्द्यावर म्हणजे जनता एका बाजूला, नेते एका बाजूला झाली, त्यामुळं ही निवडणूक अतिशय इंटरेस्टिंग झालेली आहे. कारण जनतेची जी मतं आहेत ते म्हणजे जनता काही नेत्याच्या मागे झाली म्हणजे गेलेली नाही, जनता एका बाजूला, नेते एका बाजूला, या पद्धतीनं झालेलं आहे या निवडणुकीमध्ये.
कोणते मुद्दे चर्चेला जास्त गेले याच्यामध्ये किंवा कोणत्या मताचा फटका बसेल असं वाटतं आपल्याला?
एक तर कसं आहे की लोकसभा निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर होणं अपेक्षित आहे, परंतु विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक झालीच नाही. दरवेळेस म्हणजे जर दर निवडणुकीत जे काही ठरलेले मुद्दे आहेत, तेरणा कारखाना असो, तेरणा ट्रस्ट असो, हे सगळे मुद्दे परत परत त्यात आले. त्यांनी एकमेकावर टीका करायची, त्यामुळं लोकांच्या समोर असं वाटलं की बा ही विकासाचे मुद्दे काहीच मांडत नाही. उलट तुम्ही सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग कोणत्या सालापर्यंत पूर्ण करणार, मेडिकल कॉलेज आपलं इथलं परिपूर्ण कोणत्या सालापर्यंत परिपूर्ण होणार, कृष्णा खोऱ्यातील पाणी आपल्याला कोणत्या सालापर्यंत व्यवस्थित मिळणार आणि आपल्या जिल्ह्यात आपला जिल्हा सुखसमृद्धी होईल या पद्धतीने या पद्धतीने कधीपर्यंत होईल हे सांगणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही झालं नाही. वैयक्तिक हेवेदावे त्यावरच टीका झाली.
धाराशिव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न लढता वैयक्तिक हेवेदावे व स्थानिक मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली असं काही जाणकारांचं मत आहे. जरी नेतेगण महायुतीच्या तगडी फौज असली तरी जनता ही महाविकास आघाडीच्या ओमराजे यांच्या पाठीशी उभी होती, त्यामुळे ओमराजेंचं पारडं जड आहे असं राजाभाऊ वैद्य यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार संतोष हंबीर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मुद्द्यावर लढली गेली व जनतेच्या काय अपेक्षा होत्या?
osmanabad lok sabha मतदारसंघ हा विकासाच्या मुद्द्यावर लढला गेलाच नाही. एकतर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत यांना तिकीट खूप उशिरा देण्यात आलं आणि ते पण म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांचे मिस्टर राणा जगजितसिंह पाटील आहेत त्यांच्या मिसेसला देण्यात आलं. त्यांना प्रचाराला खूप वेळ कमी मिळाला तरीसुद्धा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सगळे नेते त्यांच्याबरोबर होते. परंतु त्यांच्या विरोधात असलेले शिवसेनेचे जे omraje nimbalkar आहेत, सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्याबरोबर सगळी पूर्ण जनता होती. आणि ती जनता म्हणजे कशामुळे होती तर फोनवर प्रत्यक्ष संपर्क साधून कॉन्टॅक्टमध्ये राहून, म्हणजे याच्या अगोदरचे पण खासदार आपण उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोकांनी पाहिलेले आहेत, त्यांचं विकासाच्या संदर्भात फार कमी काम झालेलं आहे. याच्या अगोदरचे पण जे खासदार होते ते तर फोनवर कधी अवेलेबलच नसायचे, not reachable असायचे. पण twenty four by seven Omraje हे अवेलेबल असायचे, सर्वसामान्य माणसाचं काम करायचे फोनवर. परंतु ज्या वेळेस उस्मानाबादमध्ये सगळे नेते एकत्र आले, नेते एकत्र आल्यानंतर त्यांनी जो वेगाने प्रचार केला, त्या वेगाने प्रचार केल्यानंतर archana patil यांचं खूप मोठं पारडं जड झालं. उस्मानाबादमध्ये तीन फॅक्टर चालले. जरांगे पाटील यांचं जे उस्मानाबादमध्ये आंदोलन झालं ते अभूतपूर्व आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाला मराठा समाजाच्या वतीने, मराठा समाजाच्या बरोबरच इतर समाजांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता आणि जरांगे पाटीलचा फॅक्टर उस्मानाबादमध्ये फार चांगला चालला आणि ते सग सर्व जे लोक होते ते ओमराजेच्या पाठीशी शेवटपर्यंत राहिले. आता याच्यामध्ये अजून एक दुसरा फॅक्टर होता. माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या संदर्भात ऐन निवडणुकीच्या काळामध्ये जे काय त्यांनी वक्तव्य केलं होतं त्याचा खूप मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने विरोध केला आणि विरोधातून ओमराजे यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला.
ज्यावेळेस आम्ही ॲनालिसिस करतो, ॲनालिसिस केल्यानंतर मुस्लिम समाजाचं मतदान किती आहे, मागासवर्गीय समाजाचं मतदान किती आहे, ओबीसी समाजाचं मतदान किती आहे, हे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात म्हणजे आकडेवारी जर पाहिलं तर एक लाख चाळीस हजार मताच्या वर जे मतदान झालेलं आहे ते सगळं संपूर्णपणे ओमराजे यांना पडलंय. असं सगळे ज्या ज्या बूथवर आम्ही पाहणी करण्यासाठी गेलो होतो त्या त्या तिथं परिस्थिती ती होती. एक लाख चाळीस हजाराचं मतदान जर एक गठ्ठा जर पडत असेल तर ओमराजेचा विजय हा निश्चित आहे. त्याच्याबरोबरच दुसरा फॅक्टर पण असा आहे की संविधानाची जे तुम्ही म्हणजे रचना केलेली आहे आणि ते संविधानच आता नष्ट होणार आहे, हा जो फॅक्टर होता तो मागासवर्गीयांच्या लोकांच्या ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होता, त्याचाही खूप मोठा परिणाम झाला आहे आणि ते मतदान देखील ओमराजे यांना पडलेलं आहे. आता विकासाच्या संदर्भातच बोलायचं म्हटलं तर विकासाचे मुद्देच झाले नाहीत. उस्मानाबाद हा नीती आयोगाने ठरविल्याप्रमाणे देशात तिसऱ्या नंबरला मागून आहे. त्याच्यामध्ये पाण्याच्या संदर्भात, कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या संदर्भात आपण सारखं बोलतो आणि सीना कोळेगावचं पाणी उस्मानाबाद जिल्ह्याला यावं असं म्हणतो. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस उस्मानाबादमध्ये आले, देवेंद्र फडणवीसची प्रचंड मोठी सभा झाली, त्यांनी स्पष्ट सांगितलं की उस्मानाबाद जिल्ह्याचं आणि मराठवाड्याचं पाणी कोण अडविले, म्हणजे बारामतीकरांनी अडवले असं स्पष्ट सांगितलं. ते सगळ्या न्यूज सगळीकडे आलेल्या होत्या, त्याचा परिणाम सुद्धा या निवडणुकीमध्ये झाला. त्याचबरोबर
त्याचा परिणाम काय झाला,
त्याचा मतावर खूप मोठा परिणाम झाला.
कशा कशा प्रमाणात झाला असेल?
त्याच्यामध्ये जे जाणकार लोक होते, ज्यांचं सिंचनाचं क्षेत्र ज्या भागामध्ये सीना कोळेगावचं जे पाणी मिळायला पाहिजे होतं त्यांचं अजून जे पाणी मिळालं नाही, त्या बेल्टमधला जे मतदार आहे तो विरोधात गेला त्याच्यामुळे. आणि जे विकासाच्या संदर्भात रेल्वे आहे म्हणा, रेल्वेच्या बाबतीत तर चार वर्ष झालं नोटिफिकेशन्स पब्लिश झाल्या, त्यानंतर शेतकऱ्यांना माव्याचा देण्यासंदर्भात अजूनही खेटे मारते, त्यांना पाहिजे तसा मावेजा मिळाला नाही, त्याच्यासाठी यांनी लवाद नेमला. आता लवादामध्ये जर जाऊन शेतकऱ्यांनी जर समजा पै पैसे मागणी करायचं म्हणलं तर एका वेळेस गेलं तर तीन महिन्याची तारीख मिळायला लागली त्यांना, म्हणजे दोन तीन तारखा पडल्या तर वर्ष तर त्याच्यामध्ये सरळ जाईल. त्याचबरोबर चेन्नई एक्सप्रेस जो उस्मानाबादमधून जो जाणार आहे तो चेन्नई एक्सप्रेसचे मावेजा मिळण्यासाठी म्हणून शेतकरी हायकोर्टात गेले आणि हायकोर्टातून त्यांनी निकाल आणला. काय निकाल आणला की तो वाटाघाटीनं करावा.
आणि ही प्रयत्न अगोदर करायला पाहिजे होते, लोकप्रतिनिधींना करायला पाहिजे होते, म्हणजे आमदारांनी करायला पाहिजे होते, खासदारांनी करायला पाहिजे होते, पालकमंत्र्यांनी करायला पाहिजे होते, पण हे कोणीही प्रयत्न केले नाही. त्याचा पण इफेक्ट जो आहे तो ओमराजेच्या फेवरमध्ये गेला, कारण तो जो आहे निकाल जो आहे त्या निकालासाठी ओमराजेंच्या लोकांनी त्याला प्रयत्न केले. आणि एकंदरीत जरी समजा कुणाचं जरी सीट लागलं तर खूप मोठ्या फरकानं लागेल असं नाही, टफ टफ होणार आहे, टस्सल आहे आणि त्याच्यामधूनच हा निकाल पुढे येईल.
महाविकास आघाडी महायुतीच्या सभा झालेल्या आहेत, कोणाकडे सभा झाल्या व त्याचा कितपत मतदारावर प्रभाव झाला असेल?
महायुतीच्या उमेदवार archana patil यांच्या प्रचारार्थ स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झालेली आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख मोठ्या दोन सभा झालेल्या आहेत आणि दोन्हीच्या सभेचा मोठा इफेक्ट दोन्ही दोन्हीलाही त्याच्या मिळालेला आहे असं वातावरण तर मतदारसंघामध्ये दिसून आलेलं आहे.
तो ह्या सभेचा काय प्रभाव मतदारावरती पडला किंवा तुझं पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय झालं?
नाही, सभेचा तर नक्कीच परिणाम झालेला आहे म्हणजे लोकांच्या मानसिकतेवर. एकतर उद्धव ठाकरेची सभा चांगली झाली, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही सभा चांगली झाली. मोदी आणि मोदी यांनी जे भाषणात मुद्दे मांडले ते पण लोकांच्या मनावर चांगले बिंबले. परंतु महागाई हा मुद्दा लोकांच्या समोर असल्यामुळं लोक जरा थोडे नाराज आहेत, फक्त महागाईमुळे, बाकी काही नाही. एक तर शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, महागाई वाढलेली सगळी, त्यामुळेच लोक नाराज आहेत थोडं. त्याचा परिणाम जरा म्हणजे जाणवतो जरा या निवडणुकीमध्ये.
मराठा आरक्षण मराठा आरक्षण आत्ताच ज्येष्ठ पत्रकार श्री वैद्य सर यांनी सांगितल्याप्रमाणे महागाई आणि शेवटच्या पर्यायी स्थानिक मुद्दे याचाच सगळ्यात मोठा महायुतीच्या उमेदवारांना फटका बसला असं ह्या निवडणुकीतलं वातावरण दिसून आलेलं आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा
मराठा आरक्षणाचा मुद्दा सर्वात संवेदनशील झाला, कारण हा जो धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघ मराठवाड्यातला सर्वात संवेदनशील मतदारसंघ आहे. मराठा आरक्षणाचा प्रत्येक उद्रेक या जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे या ठिकाणी आणि सगळ्यात जास्त मतदारसंख्या ही मराठा संघाचा समाजाची आहे, तीस टक्केच्या पुढं मराठा समाजाचं मतदान आहे. आणि जी काही महायुती सरकारकडून अपेक्षित होतं की आरक्षण जे आहे ते ओबीसी प्रवर्गातून मिळावं मराठा समाजाला, ती मागणी मंजूर न झाल्यामुळं समाजामध्ये मोठा रोष होता. त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झालेला आहे की मराठा समाज यावेळेस मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे झुकल्याचं जे दिसून आलं. आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे महागाई, मराठा आरक्षण मुद्दा हे दोन मुद्द्याच्या आधारे मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला एक बळ मिळाल्याचं ह्या निवडणुकीतून दिसून आलं.
सध्याचे विद्यमान खासदार ओमराजे हे उद्धव ठाकरे बरोबर कायम राहिले आणि ज्यावेळेस उस्मानाबाद शहरामध्ये उद्धव ठाकरेच्या सभा झाल्या, या सभा तर निवडणुका लागायच्या अगोदर झाल्या आणि त्याचा टेम्पो एवढ्या मोठ्या प्रमाणात होता आणि त्या टेम्पोचा फायदा ओमराजे यांना शंभर टक्के मिळाला. त्याचं कारण म्हणजे त्यांनी प्रत्येक सभेमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये ज्या तीन मोठ्या सभा उद्धव ठाकरेंच्या ज्या झाल्या त्या सभेमध्ये स्पष्ट सांगितले की मी एकनिष्ठपणे राहील, पक्ष असो अथवा नसो मी तुमच्याबरोबर राहील. आणि हे मतदारांना अतिशय चांगल्या पद्धतीनं पटलं आणि त्याचा परिणाम मतदारांनी मतदानातून करून दाखवलेलं सुद्धा लोक आत्ता सध्या बोलून दाखवतात.
महायुतीची तगडी फौज होती.
महायुतीची खूप मोठी तगडी फौज होती, सगळे आमदार होते, सगळ्या संस्थेचे, त्याच्यानंतर नगरपालिकेचे नगरसेवक होते, जिल्हा परिषदचे सदस्य होते. मोठ्या आमदार आणि खासदाराच्या खासदार जरी ह्याच्यातले आमदार आणि जे नेते जे होते हे पहिल्या फळीमध्ये जरी त्यांनी प्रचार केलेला असला तर दुसऱ्या फळीमधून तिसऱ्या फळीमध्ये तो प्रचार गेलाच नाही. अनेकांनी म्हणजे अपेक्षित नसलेल्या अपेक्षा करत बसणे आणि ही इलेक्शन काय नुसतंच फक्त उमेदवाराला बघूनच झालेली आहे. कारण स्वतः म्हणायचे नेते तुमच्याकडं आणि मतदार आमच्याकडं असं प्रत्येकजण म्हणायचं आणि लोकांनी स्वतःहून हातात घेतलेली ही निवडणूक होती. त्याच्यामुळं तिसऱ्या फळीपर्यंत जे प्रचार जायला पाहिजे होता तो गेलाच नाही आणि तिसऱ्या फळीतले जे कोणी बूथवर काम करणारे असतील, मतदान करणारे असतील, या सर्व लोकांनी प्रामाणिकपणे उत्स्फूर्तपणे ओमराजे यांना मतदान केलं.
याबद्दल आपलं काय?
निश्चित एकदम osmanabad lok sabha मतदारसंघ हा असा जिल्हा आहे की भाई उद्धवराव पाटील यांचा निष्ठावंत जिल्हा असल्याने आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जी महाराष्ट्राची त्या सत्ता म्हणजे पक्षांतर वगैरे झालेलं आहे, पक्ष फोडाफोडी झालं आहे, त्या जिल्ह्यातील लोकांना मुळाच म्हणजे मुळीच आवडलेलं नाही काही. त्यामुळं अखेर लोकांनी पाहिलं निष्ठावंत कोण आहे, कोण इकडून तिकडे चाललंय काय नाही. त्या त्यामुळं लोकांनी हातात ही निवडणूक घेतली आणि मतदान केलं बरोबर ती. आणि विशेष म्हणजे बाहेरून जी व्यक्ती येत होते ते पण आव्हान करत होते ना, उद्धवराव पाटील यांचा जिल्हा आहे निष्ठा. उद्धवराव पाटला तर मुख्यमंत्री पदाची ऑफर आली होती, मुख्यमंत्री पदाची ऑफरला ठोकर मारून ते शेतकरी कामगार पक्षात राहिले.
आणि हेच उदाहरण सगळ्या लोकांना फार भावलं. त्यामुळं मला वाटतं पक्षांतराचा किंवा पक्ष फोडाफोडीचा या निवडणुकीत फार मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. आणि omraje nimbalkar निष्ठावंत शिवसैनिक म्हणून लोकांपुढे गेल्यामुळे ते एक लोकांना चांगलंच भावलं.
पक्षांतर व निष्ठा यावरती ही निवडणुकीचं काही मतदान कन्व्हर्ट झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
निश्चितपणे राज्यातील जनतेला फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते मुळातच भावलेलं नाही. ज्याच्यावरती तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी करताय, भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप करताय, जेलमध्ये घालण्याचे त्यांच्यावर आरोप करताय आणि तेच लोक पुन्हा सत्तेत आणून थेट मंत्रिपदावर बसवतायत, त्यांनाच उमेदवार येत आहे, हे जनतेला काही भावलेलं नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या फोडाफोडीच्या राजकारणाचा सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला उस्मानाबाद Dharashiv lok sabha मतदारसंघामध्ये निश्चितपणे फटका बसलेला आहे. आणि या उलट म्हणजे ह्या फोडाफोडीच्या एवढ्या धामधुमीमध्ये सुद्धा सत्तेच्या विरोधात कायमस्वरूपी इथले खासदार हे उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिले, त्याची सहानुभूती म्हणजे उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या उमेदवाराला सुद्धा सहानुभूतीचा मोठ्या प्रमाणात osmanabad lok sabha मतदारसंघात फायदा झाल्याचं दिसून आलं. आम जनता जी होती ती त्यांच्या महायुतीकडं महाआघाडीकडे राहिल्याचं दिसून आलं.